नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 30 डिसेंबर, वार आहे shanivar आणि या दिवशी आलेली आहे sankashtichaturthi. ही चतुर्थी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेली आहे, तसेच या वर्षातील शेवटची चतुर्थी आहे. यामुळे या shanivarचं महत्त्व हे अधिकच वाढलेलं आहे आणि या चतुर्थीला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे आणि काही उपायसुद्धा आपल्याला करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सुपारीचा प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्यामुळे 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल आणि फक्त एक दिवसामध्ये आपल्या घरामध्ये पैसा येऊ लागेल, लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये नेहमी स्थिर राहील. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे सुपारीचा, हा उपाय तुम्हाला आपल्या घरातली गरिबी, दारिद्र्य नष्ट करण्यासाठी करायचा आहे. जर आपण भरपूर कष्ट आणि मेहनत करत असेल, आपल्याकडे पैसा हा येत असेल, परंतु आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नसेल. आज आपल्याकडे 50,000 रुपये आले आणि उद्या सकाळी अशी काहीतरी अडचण आली आणि आपल्या घरातून पुन्हा आलेली लक्ष्मी ही निघून गेली. त्याचबरोबर आपल्या हातून जास्त पैसा खर्च होतो, यामुळे आपल्या घरामध्ये वारंवार आर्थिक अडचणी या येत असतील. तसेच आपण जितकी मेहनत करतो, जितके कष्ट करतो, तितकाच मोबदला आपल्याला त्या कष्टाचा मिळत नसेल तर यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. थोडक्यात तुम्हाला पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी, लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी फक्त आपल्याला एक सुपारी लागणार आहे आणि एक विड्याचं पान जे आहे ते आपल्याला लागणार आहे. सुपारीला अतिशय महत्त्व दिलं जातं. सुपारी ही
हिंदू धर्मामध्ये पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व आहे. पानांसोबतच सुपारी देखील पूजेमध्ये ठेवली जाते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांना सुपारी ही अतिशय प्रिय आहे. आणि म्हणूनच जेव्हा आपण एखादी पूजा करत असतो तेव्हा आपल्याकडे गणपती बाप्पांची प्रतिमा नसेल तर आपण एक सुपारी ठेवतो आणि त्या सुपारीला गणपती बाप्पांचं प्रतीक मानून त्या सुपारीची पूजा करत असतो. जर आपण चतुर्थीला सुपारी संबंधित काही उपाय जर केले तर आपल्या धनामध्ये वाढ होऊ शकते आणि त्यासोबतच सुख समृद्धीसुद्धा वाढते.
आणि त्याचबरोबर आपल्या व्यवसाय आणि करिअरमध्ये सुद्धा याचा भरपूर असा उपाय जो आहे तो आपल्याला होत असतो. तर तुम्हाला उद्या काय करायचं आहे, एक सुपारी घ्यायची आहे, चांगली असायला हवी, कुठेही किडलेली किंवा त्याची अगोदर पूजा तुम्ही केलेली आहेत म्हणजेच पूजेमध्ये तुम्ही वापरलेली आहेत अशी सुपारी तुम्हाला घ्यायची नाही. एक चांगली तुम्हाला सुपारी घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला ही सुपारी घेऊन एका तामणामध्ये घ्यायची आहे. तामणामध्ये थोडे अक्षता तुम्हाला टाकायचे आहेत आणि त्या अक्षतांवरती तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे. या सुपारीवरती तुम्हाला पंचामृतने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. ही सुपारी तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. गणपती बाप्पांची जी मूर्ती किंवा फोटो आपल्या घरामध्ये असेल तर त्यासमोर तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. हे पान ठेवायच्या अगोदर तुम्ही एखादी प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये एक स्वस्तिक काढा, स्वस्तिकला हळदी कुंकू लावा आणि त्यावरती तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. पान ठेवल्यानंतर ना त्यावरती आपल्याला सुपारी ठेवायची आहे. सुपारीसोबत तुम्हाला एक वेलची ठेवायची आहे, एक लवंग तुम्हाला ठेवायचं आहे आणि यानंतर त्या सुपारीला हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना मनोभावेने प्रार्थना करायची आहे, तुमच्या घरातलं दारिद्र्य आणि गरिबी दूर करण्यासाठी, त्याचबरोबर घरातल्या पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी असं तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तिथे एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा किंवा तेलाचा सुद्धा तुम्ही दिवा लावून घेऊ शकतात. एक अगरबत्ती किंवा धूप तुम्हाला लावायची आहे.
आणि याचबरोबर तुम्हाला बघा गणपती बाप्पांचं गणपती अथर्वशीर्ष आणि संकटनाशक जे स्तोत्र आहे त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि यानंतर ही सुपारी संपूर्ण दिवस आणि रात्रभर तुम्हाला तिथेच बाप्पांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुम्हाला ठेवायची आहे.
यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर एक दिवा हा आपल्याला देवघरासमोर लावून घ्यायचा आहे देवघरामध्ये आणि एक लाल थोडंसं कापड जे असतं ते थोडंसं घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला ही सुपारी, एक लवंग आणि एक वेलची जी आहे ते आपल्याला बांधायची आहे. त्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे आणि त्याची एक पोटली तुम्हाला बनवायची आहे. आणि ही पोटली जी आहे ना ती आपल्याला आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत किंवा आपल्या पॉकेटमध्ये ठेवायची आहे. यामुळे दारिद्र्य आणि गरिबी ही दूर होते, घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतात आणि घरामध्ये लक्ष्मी ही कायम स्थिर राहते. याचबरोबर घरातल्या अडचणीसुद्धा दूर होतात. तर बघा तुम्ही हा एक उपायसुद्धा करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला नोकरीमध्ये यश मिळत नसेल, नोकरी प्राप्ती होत नसेल, व्यवसाय तुमचा चांगला चालत नसेल किंवा तुम्ही एखादं महत्त्वाचं काम पूर्ण करण्यासाठी जात असेल आणि ते तुमचं महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल तर अशा वेळी काय करायचं, जेव्हा पण तुम्ही घरातून बाहेर पडणार असेल, सपोज तुम्ही एखाद्या इंटरव्ह्यूसाठी जात आहे किंवा एखादा व्यवसाय करण्यासाठी जात आहे, तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं, एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि एक सुपारी तुम्हाला घ्यायची आहे आणि हे नेहमी तुम्हाला सोबत ठेवायचं आहे. आणि घरी आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुम्हाला अर्पण करायचं आहे. असं केल्याने सर्व कार्यात आपल्याला अडथळ्याशिवाय यशस्वी होतात, कोणताही अडथळे आपल्या कार्यामध्ये येत नाही.
तसेच लग्नाचा योग जुळून येत नसेल, लग्न जमल्यानंतरनं काहीतरी अडचणी येत असेल किंवा विवाहिक जीवनामध्ये काही अडचणी येत असतील तर आपल्याला काय करायचं आहे, एक सुपारी घ्यायची आहे आणि त्या सुपारीला आपल्याला रक्षासूत्र जे आहे ते आपल्याला गुंडाळायचं आहे. रक्षासूत्र हे तुम्हाला कोणत्याही पूजेच्या साहित्य जिथे मिळतं तिथे भेटून जाईल. यानंतर आपल्याला अक्षदा, कुंकू आणि फुलं जे आहेत तर ते त्याच्यावरती अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर आपल्याला गुरुवारी
भगवान विष्णूंचं मंदिर जिथे असेल, विष्णू मंदिर, तर तिथे जाऊन आपल्याला ही सुपारी ठेवायची आहे किंवा गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन ही सुपारी ठेवायची आहे. असं केल्याने विवाहाचा योग हा तयार होतो, सर्व अडचणी दूर होतात आणि यानंतर लग्न झाल्यानंतरनं किंवा आपली इच्छा पूर्ती झाल्यानंतरनं ही सुपारी आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. तीनही उपाय अतिशय प्रभावी आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही तीनही उपाय करू शकतात किंवा तीनपैकी तुमची जी अडचण असेल त्या अडचणीनुसार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.